Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत दहा वर्ष सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांचं नियमित शासन सेवेत समायोजन करा. राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समितीची ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरेंकडे निवेदनाद्वारे मागणी. कर्मचाऱ्यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याबरोबर सकारात्मक बैठक लावण्याचं मंत्री जयाभाऊंनी दिलं ठोस आश्वासन. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी कर्मचाऱ्यांपैकी दहा वर्ष सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांचा नियमित शासन सेवेत समावेश करा ही मागणी आरोग्य कर्मचारी मागील अनेक दिवसांपासून शासनाकडे करत आहेत. याबाबत नियमित समायोजन करण्याबाबतचा सार्वजनिक आरोग्य विभाग महाराष्ट्र शासन निर्णय दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस अवर सचिव महाराष्ट्र शासन यांचे पत्र तसेच दिनांक पंचवीस सहा दोन हजार चोवीस बैठक इतिवृत्त दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस विषय क्रमांक तीन नुसार राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत दहा वर्ष सेवा पूर्ण झालेल्या कंत्राटी अधिकारी व कर्मचारी यांचे महाराष्ट्र शासनाच्या सेवेमध्ये समायोजन करण्याकरता दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आलेली आहे. परंतु हा शासन आदेश निर्गमित होऊन सव्वा वर्षाचा कालावधी झालेला आहे. राष्ट्रीय आरोग्य अभियान एकोणसत्तर संवर्गाअंतर्गत चारशे एकोणऐंशी पदावर अधिकारी व कर्मचारी कमी पगारावर गेले अठरा वर्ष आरोग्य विभागाकडे कार्यरत आहेत. राष्ट्रीय आरोग्य अभियान कर्मचारी यांच्या शासन आदेशानुसार रिक्त पदाच्या तीस टक्के पदे ग्रामविकास विभाग, नगर विकास विभाग व वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य समायोजन करण्याबाबत सदर विभागांच्या उपसचिव यांच्या उपस्थितीत निर्णय झालेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आरोग्यमंत्री नामदार प्रकाश आबिटकर व आरोग्य सचिव यांच्या उपस्थितीत बैठक आयोजित करून राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कार्यरत अधिकारी व कर्मचारी यांचे संदर्भीय शासन आदेश एकनुसार नियमित शासन सेवेत समायोजन करण्याबाबत कार्यवाही होण्यासाठी व कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून द्यावा अशा मागणींचं निवेदन राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी व कर्मचारी एकत्रीकरण समिती महाराष्ट्राचे राज्य समन्वयक विजय गायकवाड व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं ग्रामविकास व पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे यांना देण्यात आले. दहिवडी येथील शासकीय विश्रामगृह इथं रविवार दिनांक बावीस जून रोजी हे निवेदन देण्यात आलंय. कर्मचाऱ्यांचं म्हणणं पूर्णपणे ऐकून घेतलं, त्यानंतर कर्मचाऱ्यांचा हा प्रश्न सोडवण्यासाठी आपण सकारात्मक असून लवकरच मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस आणि आरोग्यमंत्री नामदार आबिटकर यांची बैठक लावण्याची ग्वाही मंत्री नामदार जयाभाऊंनी कर्मचारी शिष्टमंडळाला दिली. यावेळी विजय गायकवाड, डॉक्टर विजय लोखंडे, डॉक्टर ऋतुराज देशमुख, करण जगताप आदींसह कर्मचारी उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
प्रलंबित आहे. त्यामुळे आमची विनंती होती की सगळे क्वालिफाईड लोक आहेत, एम कॉम झालेले डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत. तर या लोकांचं समायोजन झालं तर अठरा वीस वर्ष हे लोक त्या न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. आणि आपल्या जिल्ह्यातले जवळजवळ साडे अकराशे कर्मचारी आहेत आणि महाराष्ट्रामध्ये आत्ता सध्या दहा वर्ष पूर्ण झालेले साडेतेरा हजार कर्मचारी आहेत. तर हे जर समायोजनाच्या दृष्टीनं आपल्या उपस्थितीमध्ये सर जर मंत्री म्हणजे मुख्यमंत्री महोदयांना विनंती करून जर बैठक लावली, कारण आम्ही हेल्थ मिनिस्टर सरांना बी तीन चार वेळा भेटलो, पण त्यांचं असं मत आहे की जोपर्यंत मुख्यमंत्री साहेबांच्या बरोबर बैठक लागत नाही तोपर्यंत ह्याच्यावर निर्णय पुढे होणार नाही. तर आपण जर थोडंसं हे करून जर बैठक लागली मुख्यमंत्री महोदयांची तर याच्यामधून मार्ग काहीतरी निघू शकतो.
राष्ट्रीय आरोग्य अभियान कार्यक्रमांतर्गत आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये साधारणतः साडे चौतीस हजार कर्मचारी कार्यरत आहेत. दोन हजार सात पासून दोन हजार पंचवीस अखेर जवळजवळ अठरा एकोणीस वर्षाचा कालावधी झालेला आहे. या कालावधीमध्ये एकोणसत्तर केडरमध्ये साधारणतः चारशे एकोणऐंशी पदावर साडे चौतीस हजार कर्मचारी अठरा एकोणीस वर्षापासून आहेत. या कर्मचाऱ्यांच्या समायोजनासाठी महाराष्ट्र शासनाने दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय काढला, परंतु अद्यापही या कर्मचाऱ्यांचं समायोजन झालेलं नाही. गेले दीड वर्ष कर्मचारी समायोजनाच्या प्र प्रतीक्षेत आहेत आणि समायोजनाबाबत शासनाकडून आम्ही अनेक वेळा आरोग्यमंत्री महोदयांच्याकडे किंवा इतर मंत्री महोदयांच्याकडेही फॉलोअप घेतोय, परंतु गेल्या दीड वर्षाच्या कालावधीमध्ये फक्त एक दोन केडर सोडले, ड्रायव्हर आणि सपोर्ट स्टाफ केडर सोडले, तर बाकीच्या सगळ्या कर्मचाऱ्यांच्या समायोजनाचा प्रश्न जो आहे तो प्रलंबित आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी आमच्या जिल्ह्याचे ग्रामविकास मंत्री साहेब श्री जयकुमार गोरे साहेब यांना या ठिकाणी या गोष्टीची माहिती देण्यासाठी आलेलो होतो आणि माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय आरोग्यमंत्री महोदय आणि त्याच्याबरोबर माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या उपस्थितीमध्ये हा जो बैठक म्हणजे हा जो प्रश्न आहे समायोजनाचा तो सोडवण्यासाठी आज आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. ग्रामविकास मंत्री महोदयांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की आम्ही पुढच्या काही दिवसाच्या कालावधीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर बैठक लावू आणि हा जो समायोजनाचा प्रश्न जो दीड वर्षापासून प्रलंबित आहे तो मार्गी लावण्याचा प्रयत्न करू असं मंत्री महोदयांनी या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर आणखीन दुसरा एक विषय होता, ग्रामविकास विभागाकडून एक पत्र निघालेलं होतं एक तेरा जून रोजी की ज्याच्यामध्ये दोन हजार तेवीस मध्ये जिल्हा परिषद पदभरती जी झालेली आहे त्याच्यामध्ये जे काही वेटिंग लिस्टवर उमेदवार आहेत त्या उमेदवारांच्या वेटिंग लिस्टला सहा महिन्याची विशेष बाब म्हणून मुदतवाढ देण्याचा जो निर्णय झालेला होता तो निर्णय जो आहे तो घटनाबाह्य निर्णय आहे. कारण कोणत्याही पंचेचाळीस टक्केपेक्षा ज्यांची टक्केवारी खाली आहे त्या उमेदवारांना वेटिंग लिस्टवर ठेवता येत नाही, याच्याबाबत आम्ही मंत्री महोदयांना सांगितलं आणि हा निर्णय ग्रामविकास विभागानंच घेतलेला होता. त्यामुळे हा निर्णय जो आहे तो रद्द करण्यासाठी आम्ही मंत्री महोदयांना सांगितलेला आहे. मंत्री महोदयांनी त्याबाबतही काहीतरी आश्वासन देऊन आपण तो निर्णय रद्द करण्याच्या दृष्टीनं भूमिका पार पाडू अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. या दोन्ही गोष्टी ज्या आहेत, समायोजन आणि जो निर्णय जो आहे विशेष बाब म्हणून जो वेटिंग लिस्टला सहा महिने मुदतवाढ देण्याचा जो निर्णय आहे ते दोन्ही निर्णय या ठिकाणी पार पाडण्याचं किंवा त्या दृष्टीनं काही अनुकूल प्रश्न तयार प्रश्न सोडवण्याच्या दृष्टीनं माननीय मंत्री महोदय पुढच्या काही दहा दिवसा पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या बरोबर बैठक लावतील आणि हा प्रश्न निकाली निघेल. आम्ही सातारा जिल्ह्याचे सर्व या ठिकाणी राष्ट्रीय आरोग्य अभियानचे कर्मचारी अधिकारी या ठिकाणी आम्ही भेटीसाठी आलेलो होतो आणि हा प्रश्न आम्हाला खात्री आहे की आमच्या जिल्ह्याचे ग्रामविकास मंत्री महोदय आणि हा प्रश्न नक्की मार्गी लावतील असं आम्हाला सर्वांना खात्री आणि विश्वास आहे. धन्यवाद.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.